बोईसर विधानसभा क्षेत्राचे बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील यांचे वडील रघुनाथ हिराजी पाटील यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. मृत्यूसमयी ते त्र्याहत्तर वर्षाचे होते. वसई तालुक्यातील पूर्वेकडील बेलवाडी येथील त्यांच्या राहत्या घरातून आज सायंकाळी पाच वाजता त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. अंतिम संस्कार बेलवाडी येथील स्मशानभूमीत करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व दोन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. आमदार राजेश पाटील यांच्या वडिलांच्या निधनाची बातमी कळताच पालघर जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी दुःख व्यक्त केले आहे. पावसाळ्यात झाडांच्या फांद्या पडून अपघात होऊ नये यासाठी वज्रेश्वरी रोडवरील शिरसाड चांदीप दरम्यान झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे. वज्रेश्वरी रोडवर पावसाळ्यात अनेक वेळा जोरदार वाऱ्यामुळे झाडांच्या फांद्या कोसळण्याचे प्रकार दरवर्षी घडत आहेत. या रस्त्यावर शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ये जा करीत असतात. पावसाळ्यात झाडांच्या फांद्या कोसळून अपघात होऊ नये यासाठी वसई विरार महापालिका पेल्हार विभागामार्फत हे छाटणीचे काम हाती घेण्यात आले आहे. महानगरपालिका क्षेत्रातील चांदीप शाळेपर्यंत ही छाटणी करण्यात येत आहे, असे अधिकारी वर्गाकडून सांगण्यात आले.